12 राशींच्या लोकांचे स्वभाव नेमके कसे असतात हे आपण आज पाहणार आहोत. मेष राशी. मेष राशीचे लोक नेहमी उत्साही असतात. त्यांना सर्व गोष्टींबद्दल उत्सुकता, कुतूहल असते. एखादी गोष्ट त्यांना करायची असेल तर ते त्याबाबत अतिशय सकारात्मक असतात. अत्यंत निर्धाराने झपाटून जाऊन ते हाती घेतलेले काम पूर्ण करतात. स्वतःच्या नेतृत्व क्षमतेवर त्यांचा पूर्ण विश्वास असतो. आपले ध्येय साध्य करण्यासाठी ते सगळी आव्हाने पेलण्यास तयार असतात. पण या मेष राशीच्या लोकांचा एक दुर्गुणसुद्धा आहे, तो म्हणजे त्यांच्या मनासारख्या गोष्टी झाल्या नाहीत की ते चिडचिड होतात. त्यांना प्रचंड राग येतो. संथ स्वभावाच्या व्यक्ती त्यांना मुळीच आवडत नाही. एखाद्या कामात उशीर झाल्यास ही माणसे अस्वस्थ होतात. अधीरता हा पण त्यांच्या स्वभावाचा गुणधर्म आहे. दुसरी राशी आहे वृषभ राशी. या राशीचे लोक विश्वासार्हता, व्यवहारीपणा आणि संयम यासाठी ओळखले जातात. त्यांना स्वतःच्या हातांनी काम करायला आवडते आणि कोणत्याही कामासाठी आवश्यक तेवढा वेळ देण्याची त्यांची तयारी असते. या व्यक्ती विश्वासार्ह असल्याने उत्कृष्ट कर्मचारी किंवा मित्र म्हणून लोकप्रिय असतात. त्याचवेळी ते अतिशय ठाम असतात. आपल्याच म्हणण्याला चिकटून राहण्याचा त्यांचा स्वभाव असतो. बदल स्वीकारण्याची त्यांची तयारी नसते. त्यांना तडजोड करायला किंवा एखादी गोष्ट सोडून द्यायला आवडत नाही. तिसरी राशी म्हणजे मिथुन राशी. या राशीच्या व्यक्ती अगदी समर्पित साथीदार असतात. मनमोकळ्या स्वभावाच्या असतात. या व्यक्ती जिज्ञासू आणि मुक्त दिलखुलास स्वभावाच्या असतात. लेखक आणि कलाकार व्यक्ती या राशीच्या असतात. चंचलता आणि अस्थिर स्वभाव ही यांची वैशिष्ट्ये आहेत. त्यांना आयुष्यात सतत नाविन्य हवे असते. नीरसपणा आणि एकसुरी दिनचर्या त्यांना अजिबात आवडत नाही. अगदी सहजपणे ते नवीन लोक आणि परिस्थितीशी जुळवून घेऊ शकतात. चौथी राशी कर्क राशी. या राशीचे लोक सकारात्मक आणि नकारात्मक दृष्ट्याही भावनिक असतात. हे लोक समर्पित, दयाळू आणि सहानुभूती असणारे असतात. अडचणीत असणाऱ्या लोकांच्या मदतीला ते स्वतः धावून जातात. मात्र कर्क राशीचे लोक अतिशय मूडी स्वभावाचे असतात. त्यांच्या स्वभावात अधीरता असते. काही स्वार्थी सुद्धा असतात. ते रागावले असतील आणि जलाशयाजवळ किंवा पाण्यात उभे राहिले तर पटकन शांत देखील होतात.
कारण ही राशी जलतत्वाची रास आहे. पाचवी रास आहे सिंह राशी. या राशीच्या व्यक्ती नावाप्रमाणे उग्र असतील असं तुम्हाला वाटत असेल तर तसे अजिबात नाही. या राशीच्या लोकांना इतरांचे लक्ष आकर्षित करून घ्यायला आणि सतत केंद्रस्थानी राहायला आवडते. त्यामुळे सेलिब्रिटी असलेल्या व्यक्ती या राशीच्या असतात. या लोकांची कल्पनाशक्ती उत्तम असते, पण उत्कटतेचा अभाव असतो. त्यांना थिएटरमध्ये जाणे, मित्रमैत्रिणींबरोबर मजा करणे, वस्तू खरेदी करणे आवडते. सगळ्या जगाचे लक्ष फक्त आपल्याकडे असावे असं वाटणाऱ्या या व्यक्ती आपल्याकडे कोणाचे दुर्लक्ष झालेले सहन करू शकत नाही. सहावी रास आहे कन्या राशी. या राशीचे लोक अतिशय व्यवस्थित, बारकाईने सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणारे असतात. स्वतःचे अतिशय परखड आत्मपरीक्षण करणारे असे हे लोक असतात. एखादी गोष्ट उत्कृष्ट करण्यासाठी ते स्वतःवरच दबाव आणत असतात. अतिशय समर्पित आणि दयाळू असलेले हे लोक मनाने अतिशय उदार असतात. ते उत्तम केअरटेकर, नर्सेस होऊ शकतात. या राशीचे लोक उत्तम लेखक होऊ शकतात. लेखनाशी संबंधित नोकरीत उत्तम कामगिरी बजावू शकतात. सातवी रास आहे तूळ राशी. या राशीच्या व्यक्तींना लोकांमध्ये राहायला खूप आवडते. ते समाजशील असले तरीही त्यांना एकांतही तेवढाच आवडतो. व्यक्ती स्वातंत्र्य त्यांच्यासाठी महत्त्वाचे असते. त्यांना स्वतःबद्दल अतिशय अभिमान असतो. बुद्धिमत्तेवर यांचा अधिक भर असतो. अत्यंत अभ्यासपूर्ण चर्चेत त्यांना रस असतो. सभ्यता आणि सकारात्मकता यांचा अपूर्व संगम या लोकांमध्ये आढळतो. कोणत्याही किमतीवर मतभेद टळण्याकडे त्यांचा कल असतो. आठवी रास आहे वृश्चिक राशी. या राशीचे लोक नैसर्गिकरित्या नेते असतात. प्रत्येक गोष्टीची उत्सुकता असणारे हे लोक सत्यतेवर विश्वास ठेवतात. एखादी गोष्ट त्यांना गुप्त ठेवायला सांगितली तर ते जीवाच्या कराराने ते गुपित बाळगतात. मात्र कधीतरी हाच गुण त्यांच्यासाठी त्रासदायक ठरू शकतो. ईर्ष्या हा वृश्चिक राशीच्या लोकांचा मोठा अवगुण आहे. त्यांच्या नात्यांसाठी हाच गुण मारक ठरतो.
नववी रास आहे धनुराशी. अत्यंत दिलखुलास आणि विनोदबुद्धी हे या लोकांचे खास स्वभाव आहेत. त्यांना प्रवास करायला आणि नवीन लोकांना भेटायला आवडते. धनुराशीच्या लोकांना एखादी कल्पना सुचते तेव्हा ती प्रत्यक्षात आणण्यासाठी ते झपाटून काम करतात. त्यांची एक सवय मात्र त्यांना अडचणीत आणणारी असते, ती म्हणजे ते एखादी गोष्ट पूर्ण करण्याचे किंवा पाळण्याचे आश्वासन देतात, मात्र ते पूर्ण करत नाहीत. या व्यक्ती चिडचिड्या असतात. त्यांना कसल्याही बंधनात राहायला आवडत नाही. मुक्त आणि स्वतंत्र राहणे त्यांना आवडते. दहावी रास आहे मकर राशी. या राशीची माणसं अतिशय शिस्तबद्ध आणि जबाबदार असतात. त्यांच्याकडे कार्यपद्धती तयार करण्याची जबाबदारी उत्तम रीतीने पार पाडतात. स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची यांची क्षमता कौतुकास्पद असते, परंतु यामुळे ते काही वेळा दूरस्थ असल्यासारखे भासतात. यांना संगीताची आवड असते. कुटुंबाला त्यांचे सर्वाधिक प्राधान्य असते. 11वी रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक विचारवंत असतात. ते सतत इतरांना मदत करण्यासाठी तयार असतात. कुंभ राशीचे लोक थोडेसे लाजाळू असतात, परंतु आवश्यकता असते तेव्हा ते मोकळेसुद्धा होतात. मित्रांच्या गटात हे लोक खूप दिलखुलासपणे वागतात. समाजातील सर्व स्तरातील लोकांबद्दल त्यांना काळजी असते. 12वी रास आहे मीन राशी. मीन रासही तितकीच प्रेमळ आणि दयाळू व्यक्तींची रास आहे. दयाभाव आणि बुद्धिमत्ता हे गुण असणाऱ्या या व्यक्ती दुसऱ्यांचं आयुष्य सुसह्य करण्यासाठी कोणत्याही स्तरावर जाऊन मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात. त्यांना संगीत आवडते. या व्यक्ती सहजपणे कोणावरही विश्वास ठेवतात, त्यामुळे अनेकदा त्यांची फसवणूक देखील होते. मीन राशीच्या व्यक्ती एखाद्याला पटकन क्षमा देखील करून टाकतात, त्यामुळे ते अत्यंत क्षमाशील स्वभावाचे असतात. तर मित्रांनो, अशी ही 12 राशी आणि तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. श्री स्वामी समर्थ.